पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पत्रकार धावले. मदत फेरीतील 31,285 रक्कम उपजिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द. निधी महाराष्ट्रासह उदगीर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पावसाने थैमान घातल्याने शेतकऱ्यांच्या शेतीसह गुरे, विहिरी, घरांचे मोठे नुकसान झाले. हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठी सामाजिक जाणीवेतून उदगीरातील संवेदनशील पत्रकारांनी मदत फेरी काढत जमा झालेली मदत रुपये 31,285 रुपये रोख व कपडे उदगीरचे उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे यांच्याकडे करण्यात आले. मदत फेरीची सुरुवात उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे व तहसीलदार राम बोरगावकर यांच्या उपस्थितीमध्ये नगर परिषदेजवळ करण्यात आले. यावेळी पत्रकार बिभीषण मद्देवाड, सुनील हवा, सिद्धार्थ सूर्यवंशी, सचिन शिवशेट्टे, हणमंत केंद्रे, विनायक चाकुरे, निवृत्ती जाडे, नागनाथ गुट्टे, रऊफ पठाण, रामदास केदार, लक्ष्मण बेंबडे, विक्रम हालगीकर, रसूल पठाण, माधव रोडगे, जावेद शेख, नासेर काझी, अशोक कांबळे, मंगेश सूर्यवंशी, अनिल जाधव, अरुण उजेडकर, SP Shinde, Shridhar Sawale, Jaykumar Mandale, Latif Tondare, Manohar Lohare, Shivaji Shinde, Arvind Patki, Javed Shaikh आदींसह मोठ्या प्रमाणावर उदगीरमधील पत्रकार उपस्थित होते. बालाजी तेलंगे, अनिल जाधव हे यांनी मदत फेरीत सहभाग घेतला. मदत फेरी नगर परिषद, छत्रपती शिवाजी महाराज चौक, उद्योग भवन, पत्तेवार चौक, मुक्कावार चौक येथे जात असून हनुमान कट्टा येथे समारोप करण्यात आला. येथील व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी या मदतीकरिता मदत केली. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर.
मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! मदत करा, मदत करा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकाराच्या संवेदनेचा मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! पत्रकार एकजुटीचा, पत्रकार संवेदनेचा, मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! मदत करा, मदत करा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकाराच्या संवेदनेचा मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! पत्रकार एकजुटीचा, पत्रकार संघटनेचा,
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.